दिनांक 20 ऑगस्ट 2024 रोजी डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या 11व्या स्मृती दिनानिमित्त चार हुतात्मा स्मारक सोलापूर येथे डॉक्टर दाभोळकर यांच्या 15 पुस्तकांचा लोकार्पण सोहळा आणि नंतर निर्भय मॉर्निंग वॉक काढण्यात आला. प्रसिद्ध इतिहास अभ्यासक आणि लेखक सरफराज अहमद यांच्या हस्ते डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या एकूण 15 पुस्तकांचा लोकार्पण सोहळा चार पुतळा येथे सकाळी 6:30 वाजता करण्यात आला. त्यानंतर 7 वाजता चार हुतात्मा स्मारक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा, डफरीन चौक, महापौर बंगला, महात्मा गांधी पुतळा, रेल्वे स्टेशन जवळ या मार्गे निर्भय मॉर्निंग वॉक करण्यात आला. सदर कार्यक्रमास सर्वसामान्य नागरिकांनीही उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. शरदचंद्र पवार प्रशाला सोलापूर येथे दुपारी 4 वाजता राष्ट्रीय वैज्ञानिक दृष्टिकोन दिन साजरा करण्यात आला. यात डॉक्टर अस्मिता बालगावकर यांनी विद्यार्थ्यांना डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या स्मृती दिनानिमित्त वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्यासाठी काही प्रात्यक्षिकांसह प्रयोग करून चमत्कार सादरीकरण केले. ग्रंथमित्र कुंडलिक मोरे यांनी बुवाबाजी त्यामागील विज्ञान मुलांना समजून सांगितले. अशा पद्धतीने विविध उपक्रम राबवून डॉक्टर नरेंद्र दाभोळकर यांच्या स्मृतिदिनी अभिवादन करण्यात आले. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती सोलापूर शहर शाखेच्या कार्याध्यक्ष डॉक्टर अस्मिता बालगावकर, अध्यक्ष प्राध्यापक शंकर खळसोडे, सचिव लालनाथ चव्हाण यांच्यासह ग्रंथमित्र कुंडलिक मोरे, लता ढेरे, निशा भोसले, उषा शहा, अंजली नानल, शकुंतला सूर्यवंशी, संजीवनी देशपांडे, डॉक्टर राजेंद्र सिंह लोखंडे, सुरेश व्यवहारे, छाया मोरे, ब्रह्मानंद धडके, V D. Gaikwad, R D. Gaikwad, Kedarinath Survase, Prasad Atnurkar, Prakash Kanki, Ninad Shah, advocate Beskar, Datta Chavan, Pooja Chavan, Vineet Jadhav आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.